आज मैं ऊपर आसमान नीचे. धरा चहा.
आईला दिवस उगवला कुठून? न मागता मला चहा आणला तू.
हा.
याच्यात काय टाकलं बिकलं?
अहो नाही,
नाही म्हणजे चहा पावडर आहे.
व्यवस्थित आहे सगळं.
अगं माझी बाई ती मला चहा घेऊन आली ते बी न मागता.
हा, आओ ऐका ना, माझं तुमच्याकडे काम होतं जरा तुमच्याकडे.
तरीच म्हणलं मला चहा आला कसा बिगर मागता. बोल.
मला ना तो वन पीस पाहिजे.
वन पीस पाहिजे?
हा.
चिकनचं पीस ऐकलंय, लेग पीस ऐकलंय, बोकड्याचे पीस ऐकले, वन पीस काय?
अहो ते नाही का हिरोईन घालतात तसा.
ताईची माझी रोईन ती. तुला कशाला लागत वन पीस? बस.
आणि तुम्ही जीन्स पॅन्ट घालून तेव्हा लोक काही नाही म्हणत का तुम्हाला?
आता ते आमच्या माणसांचं थोडं धकात.
मला काय माहिती नाही, मी व्हॉट्सअपला फोटो पाठवते, मला सेम टू सेम तसंच वन पीस पाहिजे.
आणतो आणतो.
हा, नाही तर संध्याकाळच्या भाकर तुकडाच देणार नाही. आणा इकडे तो कप. कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी
<laughs>
काय मग कस काय आज गरीबाच्या इकडची वाट चुकलं?
तू कोणत्या अंगानं गरीब येतावा? नाही म्हणजे तू कुठं गरीब येतावा?
बोला काय काम काढलं?
सुगंधा, तू आज आरसा नाही पाहिला का?
सकाळी पाहिलं होतं, काय झालं?
अगं काही नाही झालं, आरसा सुद्धा लाजन एवढी सुंदर दिसायला लागली तू आज. आरस आरस
काहीतरी आपलं तुमचं.
अगं सुगंधा, अशी लाजत जाऊ नको ग, काळजाला भोक पडतात ना माझ्या पार.
नुसतं गोड गोड बोलायला येतं तुम्हाला.
गोड गोड नाही, मी कडू बी बोलतो. नाही पण गोड बोलल्यानेच माणूस गोड राहतो ना. एकमेका गोड बोलू.
झालं?
हा.
बोला काय काम काढलं? काळजी आहे का माझी काही?
कसली काळजी?
हा मला काय हाव नको, कोण बघणार?
मीच बघणार.
हा ना?
मग
मग माझ्यासाठी काय आणणार?
तू फक्त ऑर्डर कर, तुला पाहिजे ते आणून देईन.
खरंच?
हा, मग.
मला ना ते काय ते वन पीस पाहिजे, वन पीस.
One piece?
अहो ते नाही का असं असतं वन पीस. हा तेच तेच.
म्हणजे साडी वाणी असतं का?
हा one piece dress dress.
Dress तुला पाहिजे?
हा. हा.
मी इमॅजिन करायला लागलो आता.
काय?
कशी दिसशील तू वन पीस मध्ये.
कशी?
एकदम सुंदर.
खरं?
<laughs>
कधी आणून देता?
तू म्हणली मी आणून दिला लगेच.
खरंच ना?
फक्त मला एक सेल्फी पाठवायचा.
हा मी पाठवीन तुम्हाला शेवटी घेऊन. हा.
आलोच लगेच.
हा, लवकर जा.
किती हा आलो घेऊन.
आणताय ना?
One piece.
बाई वन पीस कशी दिसन मी? कधी आणतील वन पीस? लवकर घेऊन या.
अरे जरा हो, घ्या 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 घ्या, हा घ्या घ्या घ्या. वा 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 वा, छान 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 छान, वा वा वा.
राम राम मास्तर.
अरे बाळासाहेब, या या या, बसा बसा बसा.
हा
हा
काय मास्तर, काय गडबड?
वा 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 बाळासाहेब, अहो ज्या वयामध्ये शाळेत जायला पाहिजे त्या वयात तुम्ही शाळेत कधी गेला नाही आणि आता येऊन काही उपयोग नाही शाळेत.
आता तुम्ही आहेत ना मास्तर आम्हाला सगळ्याच गोष्टीला.
हा बरं बरं बरं, जाऊ द्या ते जाऊ द्या. तुम्ही विनाकारण आलेले नाही आहात, महत्वाचं काय आहे ते सांगा.
मास्तर थोडस माझं काम होतं तुमच्याकडे.
हा हा बोला बोला बोला. गप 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 गप, जरा रे नीट खेळा नीट खेळा. हा बोला.
बोलू का?
हा
थोडी अडचणच होती म्हणायची ती.
लवकर बोला.
मास्तर काही नाही, पण मला आहे ना थोडेसे पैसे लागत होते.
अरे तुला लाज नाही वाटत का? हा अरे बाळा जरा नीट खेळ नीट खेळ जरा. हा काय म्हणत होते तू?
मास्तर खरंच मला लय मदत लागत होती तुमच्या पैशाची.
हा नाही, 1000 रुपये मी ना संजय रावांना दिलेले, 150 रुपये मी गणपत रावांना दिलेत आणि मागची उधारी पण तुमच्याकडे बाकी आहे.
प्लीज
आता मी तुम्हाला काही पैसे देऊ शकत नाही, कारण आता मला कळेल असं झालंय की मला जो शासन पगार देत आहे त्याच्याने मी माझं घर चालवू का तुम्हालाच देत फिरू? हा कळतंय ना तुम्हाला?
मास्तर कळतंय, पण मास्तर माझं आहे ना माझ्या बायको लय प्रेम आहे हो, पण मला आहे ना तिला काहीतरी गिफ्ट द्यायची, त्याचसाठी मला मदत लागत होती.
हा हा
आणि या प्रेमासाठी तुम्ही मदत नाही करायची तर कोण करून बरं मास्तर, सांगा बरं.
उठ, 15 पावलं चालत जा, एक दार लागेल, ते दार उघड, आत जा, बघ तुला माझी आठवण येते की नाही.
घरी घरी आहे का पैसे? घरी आहेत का?
नाही, माझ्या खिशात आहे पैसे.
नाही द्या ना.
किती पाहिजे मला सांग. अरे किती झालं तरी प्रेमाचा विषय आहे ना. हा एवढी पुरती
लय प्रेम आहे भाऊ, लय लय प्रेम आहे माझं. आज लय मोकारच प्रेम आहे हो.
एवढे पुरतील? एवढे पुरतील?
आजन तेवढे बी पुरतील तेवढं प्रेम.
नाही नाही नाही, मी तुला फक्त एवढेच देऊ शकतो. एवढे तरी राहू दे ना. हा हा
हा मास्तर, हा लय उपकार झाले.
हो,
मी तुम्हाला आहे ना मागचे पुढचे सगळे पैसे परत देईन.
ठीक आहे ठीक आहे, हो हो हो, प्रेम जिवंत राहिलं पाहिजे.
धन्यवाद मास्तर. येतो. नक्की नक्की लय मोठं होईल.
प्रेम. गुलामगे बहीणची आठवण आली मला. अरे मुलांना आता खेळणं बंद करा. आता ना वर्ग भरणार आहे आपला. चला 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 वर्गामध्ये चला. हा चला.
प्रेम पैसा ना पाणी तोंड किलो आणि
खरंय.
पैसे नाही तर वन पीस आणायचं कोण?
खरंय.
पैसा नाही तर काही नाही रे.
खरंय खरंय.
कोण आहे रे तू? सगळंच खरं वाटत आहे तुला, काही खोटं वाटतच का नाही? माणसाची गणगण चालली न खरंय न खरंय. पैशाशिवाय काही नाही रे.
खरंय.
जिंदगी पार म्हणजे. वहिनी <laughs> कोण आहे संजय? आपला संजय कुमार.
का खपत नाही? खपत नाही का? हा, कामाला गेलाय माझा नवरा, खपत नाही का?
अहो नाही, चांगलं आहे ना, अभिमानाची गोष्ट आहे. मीच त्याला सांगितलं जा काम कर म्हणून.
तुम्ही सांगितले?
हो,
तुम्ही का नाही गेले त्यांच्या बरोबर?
मला घरचे उद्योग लय असतात ना.
माहिती ना तुमचे उद्योग काय असतात ते. बोला.
ते <laughs> थोडं पैसे लागत होते.
आणि ते कशाला?
हे आजारी आहे.
कोण?
शिर्डी, शिर्डी आजारी आहे, डॉक्टरला बोलायचंय, मग ते चेक करीन, 400-500 रुपये लागत ना.
शिर्डी आजारी होय?
हा.
अहो काय खोटं बोलता गणपत भाऊजी, तुम्हाला काय वाटतं मला तुमचं काही माहित नाही का?
काय?
2 महिन्यापूर्वीच तुमच्या बायकोनी शेरडा विकलेल्या आहेत, तुम्ही काम धंदे करत नाहीत म्हणून. किती खोटं बोलायचं.
शाळा ऐकल्या? नाही का म्हणलं सांगितलं तिने?
खरंय खरंय.
जरा आहे ना काम धंद्याला लागा, पैसे मागणं आहे ना बंद करा.
खरंय खरंय खरंय.
उठ होय पाय. खरे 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 खरे. वन पीस कसा आणायचा? बाया काही मागतात. नमस्ते.
नमस्ते.
<laughs> काय चाललंय?
काय नाही, गेम.
इथं आयुष्याचा गेम झालाय.
कोणाच्या?
विषय असा आहे प्रमोद शेठ, थोडं काम होतं तुमच्याकडं.
बोला ना, काय होतं?
जरा नड होती पैशाची.
तुम्हाला?
हा.
अहो कधी नसती, काय मत असती ती.
अहो नाही, पण यावेळेस जरा दवाखान्याचं काम आहे.
कोणाला काय झालं?
अहो बायकोची बहीण आहे ना, तिच्या नवऱ्याचं आहे ना डॉक्टरने खोटा चोप दिलाय, म्हणजे मुळ्याचं ऑपरेशन आहे.
हा.
आणि ती माझ्या बायकोने ऐकलं आणि चक्कर येऊन पडली, डोक्यावर पडली, डोकंच फुटलं तिचं. डॉक्टर मला 60 टाके टाकावं लागतील.
अरे अवघड झालं.
हा.
हो, थोडं पैशाची नड होती.
आला मला ते रिचार्ज करायचा होता पण.
रिचार्ज करू ना, मी देईन ना उद्या तुम्हाला परत परत. हा हा, उद्या लय मोठा तगादा आहे माझा, उद्या देऊन टाकेन मी तुम्हाला.
नक्की ना? हा मग काय अडचण नाही. उद्याच्या उद्या होत असेल तर ठेवा, काय अडचण नाही.
हा. 1000 रुपये का?
हम्म.
पैसे देऊ नका, ते पहिले माल घ्या. या बँकाजवळ मागचे 1.5 वर्ष झाले माझे 200 रुपये राहिले, अजून दिले नाही त्यानं.
मला वाटलं गेला तू. ते डोकं फुटलंय मुळ्यात.
राहू दे भाऊ, 1.5 वर्ष झाले तू 200 दिले नाही, 1000 देत होतो, 6 वर्ष लागतील मला.
अरे पण आडीनडील काम आहे हो माणसानी.
नको नको राहू दे, मला नाही परवडायचं हे धंदा. लईच बाईताल आहे ना.
हाय राव, हेच घरी राहते काही ना बाहेर अजून.
आईला भारी आहे राव,
हे गायबाने.
घर भारी आहे म्हणजे मी
हा,
काही तुला आवाज देतो काय? अरे जा ना तिथं.
तिचा बापला आनंदराव लय बेकार आहे त्यो.
हा, अरे तू सोबत कोण आहे? मी आहे, मी. तिचा बाप केवढा असेल, अरे मी केवढा आहे. अरे जा बिंदास, घाबरतो का कोणाला? हा, एका झापडीत गार करीन मी.
नडतो का मग?
आणि तुझ्यासाठी नडल ना भावा, तू कशाला लोड घेतो? पण तू जा ना आधी तिथं तर जा, नुसतं असं फुसफुस कर ना, ती येईल ना बाहेर. मी आहे ना इथं राखण करायला, कोणी आलं तर बघतो.
करू हे.
हा जा.
अयो अरे बाप, लय भीती वाटू राहिली राव.
अरे जा ना, कोणी यायच्या आधी जा लवकर.
अरे होय, ती आली रे, ती आली.
आली का?
अरे अरे काय दिसतील का?
अरे जा जा. <laughs> अरे जा ना,
अरे काय भारी दिसते ती.
मी जाई ना,
अरे नको, ऐक ऐक माझं.
आधीच सांगतोय.
झाला का विषय? झाला
नाही ना.
नाही?
ती बघा ना राव याच्याकडं, तोच विषय.
हा
बघा ना, कान पडा नु काय.
हा,
हा, कोण आहे रे? कोण आहे तू? ए गोंडाळलेल्या चेहऱ्याच्या, कोण आहे रे?
मी याचा मित्र.
आणि तू?
मी ह्याचा मित्र,
हा,
ते मित्र आहे तुम्ही हे कळलं, पण तुम्हाला नाव, गाव, आई बाप, भाऊ बहीण काहीतरी असेल ना?
मी तन्मय.
हा?
मी चिन्मय.
तुमचा जन्म झालता का यमक झालते? तन्मय चिन्मय. इथं काय करता?
ते कसं आहे, आम्ही शेजारी शेजारी राहतो ना.
हा, इथं काय करता हे विचारलंय मी.
हा. हा.
ते काय झालं, रान लय जाके ते बघायला आलतो आम्ही इकडे.
हा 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 का?
हा.
आवडलं का रान?
मग
लय हिरवळ.
रानाचा मालक लय बेकार आहे, पैलवानी उचलून टाकीन तुम्हाला.
आयो बिर गाडी तिकडे चावी तशी.
ए थांब, सांगू का त्याला? सांगू?
तुम्ही कोण?
या गावचा प्रथम नागरिक आहे. तुला काय करायचं मी कोण सांगू का त्याला? बोलू का बाहेर?
नाही नाही, असू द्या असू द्या.
ऐका ना, जाऊन द्या, काही चूक भूल माफ असेल तर बघा ना.
हा हा. आता कसा आला लाईनवर? <laughs> ठीक जरा याच्याकून 1000 रुपये दे.
बर लगेच घ्या, लगेच घ्या.
याला म्हणते तो माणूस. <laughs> आणि याच वरच्यावर गावात असं रोज एक गिराईक भेटलं तर किती भारी होईल आमचं.
चल.
चुना जादा होईल मामा. नाही तुम्हाला काय का नको. अरे लय गणवेन
नाही काय गणगण बिनगण काय नाही, आपलं चाललं होतं घरी.
बाबा घ्यायची तुझ्यात काय
नको नको, पिशीत पापड घेतले जरा बायकोला.
जरा कशाला नाही घ्यायचे.
नाही घेतले आपले गंमत आपली.
काय आणले?
याच्यात ते काय ते वन पीस हिरोईनचा.
वन पीस. एक काम कर, गिफ्ट देतो ना बायकोला, नुसतं वन पीस नाही द्यायचा, दुकानात एखादं चॉकलेट घे जाय.
हा कशाला आता लय खर्च झालाय मग कारण तुम्ही.
खर्चायला काय घाबरतो मी देऊ का? 10 रुपये चॉकलेट घे जागी.
बर बर घेतो. तेवढीच लाडात आहे का नाही आईला.
हा मग बाबा जेवण केलं? हा या मग आता. कॅडबरी आहे का? आहे का? सुगंधा, ए सुगंधा,
बाई माझं वन पीस आला वाटतं. आलात तुम्ही?
हा मग हे काय वन पीस मध्ये आलं माग?
कुठे वन पीस? नाही आणला ना तुम्ही? अहो एकच गोष्ट मागितली होती तुमच्याकडे, ती पण नाही जमली ना तुम्हाला आणायला.
असं कधी होईल का? सुगंधाने माग्या महिने नाही दिया, असं काही झालंय का?
हा नुसताच गोड गोड बोला आणि म्हणे काळजाला भोकं पाडतात.
अरे हे बघ, डॅन, मी तुझ्यासाठी काय आणलेलं हे.
अगं बाया खरंच आणलं?
मग <laughs> मी
अरे बापरे लई भारी कलर आहे.
मग एक नंबर.
कशी दिसत मी? हा ना.
कोणता कलर आहे हा?
त्याला आणलेला कलर,
काय
लावणलेला कलर,
लॅव्हेंडर कलर असेल.
हा तेच त्या लॅव्हन कलर आहे तो. हा एक काम कर ना सुगंधा, हा नेसून दाखव ना.
हा आत्ता नेसून
कधी?
मी तुम्हाला 1 तासाने सेल्फी पाठवते.
हा पावटवाला पाठवा, सेल्फी पाठवा.
हा, Thank you.
11.
काय भारी दिसल गड्या मला. आत्ताच नाही.
पिल्ल कुठे रे तू? मी का? अगं मी जन्नत मध्ये. अगं म्हणजे तुझ्या मनात आहे मी. ऐक ना, मला ना तुझी लय आठवण येते ग. बघ ना, 8 दिवस झाले आपण भेटलो नाही. हा, एक काम कर ना, उद्या माळावर येईन भेटायला. आणि येताना ना तुझा तो वन पीस घालून या, माझ्या आवडीचा. हा बाय. पप्पी दे ना एक, दे म्हणलं ना. बरोबर आलंय का? चालेल. हा. अरे वा, आली आली. काय सुंदर दिसती, पण एवढी जाड कशी झाली 8 दिवसात? हा जाऊ दे ना, जाड तर जाड, पण भारी दिसायला लागली. आता जे काही पेंडिंग आहे ना सगळं घेतो तुझ्याकडून. किस तर पहिला करतो तुला. आलोच.
काय बान्या, मला कस काय धरलास तू?
तुम्ही इथं कसं काय आल्या?
माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या आधी. तू मला कस काय धरलास?
ते मला माझा वन पीस धरायचा होता, तुम्ही कशा काय
वन पीस धरायचा होता? अरे मुर्द्या, तू कस काय धरलास मला? तुला काय लक्षात नाही आलं का?
आलं होतं साईज नुसार, पण मला वाटलं जाड झाली असं ती.
काय? अरे मुर्द्या, काय
नाही मारू नका.
कस काय आलास तू इथे?
मी आठवत नाही.
आठवत नाही म्हणजे तू मला धरायला आला असतास? थांब तुला ना.
नाही, मारू नका, मला मारू नका.
तू मेल्या, थांब.
मम्मी, पप्पा.
राम राम मंडळी, आजचा एपिसोड कसा वाटला हे खाली कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी kadak marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर शेजारी जे घंटा आहे ना ते बटन दाबायला विसरू नका, म्हणजे काय होईल, एपिसोडचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि पाहत राहा आपल्या सगळ्यांच्या आवडीचा gavran meva.